नमस्कार, आपण आज पुन्हा आलेलो आहोत फुरसुंगी येथे महालक्ष्मी साडी मिल या शॉपला भेट देण्यासाठी. या शॉपमध्ये आपल्याला एक रुपयामध्ये साडी मिळणार आहे. आपण पहिले पण व्हिडिओ पाहिलेले आहेत, खूप सुंदर सुंदर ऑफर इथे असतात. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण इतकं सुंदर साड्यांचं कलेक्शन तुम्हाला दुसरे कुठेही इतक्या स्वस्त मिळणार नाहीये. इथे याआधी आपण पैठणीचे सुद्धा व्हिडिओ खूप छान छान ऑफर्सचे पाहिलेले आहेत. आपण आता काय ऑफर आहे ते बघूया, दादांकडनं जाणून घेऊया ऑफर काय आहे, कारण कलेक्शन इथं नेहमी हटके असतं.
नमस्कार,
आमच्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
दादा, आजची ऑफर काय आहे? मी ऐकलंय एक रुपयामध्ये आपल्याला चंद्रकोर पैठणी मिळणार आहे.
हो, आज तुम्हाला टिश्यू सिल्कची साडी तुम्हाला एक रुपयामध्ये देणार आहे मी.
एक रुपयामध्ये
प्युअर टिश्यू सिल्कची साडी तुम्हाला फक्त मी केवळ एक रुपयामध्ये देणार आहे. हे बघा, अशा प्रकारची ही प्युअर टिश्यू सिल्क साडी आहे. आज साडी तुम्ही पाहू शकता, तुम्ही खूप सुंदर आहे आणि खूप रिच पॅटर्न आहे.
सुंदर साडी, छान दिसते.
हे बघा, हा बघा, अशा प्रकारची ही प्युअर टिश्यू सिल्क साडी आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला फक्त एक रुपयामध्ये भेटणार तुम्हाला हे.
पाहू शकता किती सुंदर अशी साडी आहे, पाहू शकता डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे आणि बॉर्डर तुम्ही बघू शकता.
हो,
ही साडी आपल्याला फक्त एक रुपयामध्ये मिळणार आहे.
हे बघा
आणि काय म्हणजे नक्की एक रुपयामध्ये म्हणजे नक्की काय, मला थोडंसं समजून सांगा.
बघा अशा प्रकारचा एक प्युअर आपण कतान सिल्क मधून पॅटर्न घेऊन आलो आहे. ऍक्च्युली याची मार्केट प्राइस साडेतीन ते चार हजार रुपये. हे आपल्याकडे फक्त तुम्हाला बाराशे नव्याण्णव रुपयाला भेटणार आहे फक्त तुम्हाला.
बाराशे नव्याण्णव.
हो, ऍक्च्युली मार्केटला साडेतीन ते चार हजार रुपयाची साडी आहे, आपल्याकडे फक्त तुम्हाला बाराशे नव्याण्णव रुपयाला भेटणार आहे.
शाईन बघू शकता तुम्ही, साडी आहे खूप सुंदर अशी साडी आहे.
हे बघा, अशा प्रकारची साडी आहे, खूप सुंदर आहे.
बॉर्डर बघू शकता त्याची.
हे बघा, हो, आणि तुम्ही मला फक्त बाराशे नव्याण्णव रुपये साडी खरेदी केली तुम्हाला प्युअर टिश्यू सिल्क साडी फक्त तुम्हाला एक रुपयामध्ये भेटणार आहे.
म्हणजे ती बाराशे नव्याण्णवची जी साडी आहे त्याच्यावरती ही साडी आपल्याला मिळणार, रुपये द्यायचा आपण.
फक्त एक रुपयामध्ये भेटणार. हो, एक रुपया द्यायचा फक्त आपल्याला.
खूपच सुंदर, म्हणजे तेराशे रुपयामध्ये आपल्याला या दोन साड्या मिळतात.
हो, तेराशे मध्ये दोन साड्या भेटणार आहे आपल्याला. आणि विशेष तुम्हाला त्यामध्ये कलर ऑप्शन आपल्याला भेटणार आहे.
पाहू शकता खूप सुंदर अशी साडी आहे, पाहू शकता एकदम रिच लुक असा येणार आहे या साडीने, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर साडी आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन दिले तुम्हाला, असं काही नाही की तुम्हाला तोच कलर घ्यायचा म्हणून असं काही नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला चार ते पाच कलर्स पाहायला भेटणार आहे. दोन्ही पॅटर्न मध्ये तुम्हाला कलर ऑप्शन दिले. ते बघा, अशा प्रकारचे खूप सुंदर सुंदर कलर आहेत.
सुंदर कलर, एकदम पेस्टल कलर आहे, तुम्ही बघू शकता लाईट कलर आहे,
हे बघा, आणि याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही मध्ये पण कलर ऑप्शन दिला आहे, तुम्ही कलर चॉईस करून घेऊ शकता, असं काही नाही.
खूप सुंदर आहे, बघू शकता. याच्यात कलर ऑप्शन्स पण भरपूर आणि ही जी साडी आपण एक रुपया देऊन घेणार आहोत तर या साडीमध्ये पण काही ऑप्शन्स आहेत,
हो हो हो, कलर ऑप्शन आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला. हो
त्याच्यामध्ये पण दाखव. दादा, हा जो दाखवला तो टिश्यू मधला जो आहे आपण त्यातला कलर ऑप्शन, त्याच्यामध्ये किती मिळतील ऑप्शन
हो, हे बघा, त्यात हा तुम्हाला एक याच्यामध्ये तुम्हाला चार कलर ऑप्शन भेटणार तुम्हाला. हो, अशा प्रकारचे खूप सुंदर कलर आहे.
बघू शकता. खूप सुंदर असा कलर आहे, गोल्डन आहे, बघू शकता.
हा बघा, असा गोल्डन कलर्स आहे.
आणि खरंच एकदम रिच असा लुक येणार आहे या साडीमध्ये, बघू शकता. खूप सुंदर अशी साडी आहे.
तर तुम्हाला चार कलर ऑप्शन भेटणार तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारचे खूप सुंदर कलर आहेत पण. हे पहा,
मेहंदी कलर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा, खूप सुंदर साडी, खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे साडीचं, पाहू शकता. आणि असं सुंदर कलेक्शन घ्यायचं असेल तर फुरसुंगी येथे महालक्ष्मी साडी डेपो या शॉपला तुम्ही नक्की भेट द्या आणि या छान छान ऑफरचा तुम्ही लाभ घेऊन जाऊ शकता. आणि त्याचबरोबर या शॉपमध्ये तुम्हाला भरपूर ऑफर्स कायम चालू असतात, तर लवकरात लवकर तुम्ही या शॉपला भेट द्यायला या.